खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
उगार खुर्द येथील संकल्प फाउंडेशन एनजीओचा स्तुत्य उपक्रम. 15 ऑगस्ट निमित्त स्मशानभूमीत 100 झाडे लावली. आमदार राजू कागे यांच्या सहकार्याने मिळालेली व अथणी तालुका अरण्य अधिकारी राकेश अर्जुनवाड यांच्या मदतीने संकल्प फाउंडेशनला 100 झाडे देण्यात आली. ही झाडी येथील स्मशानभूमीत उगार नगर परिषदचे अधिकारी MN Nadaf व उगार लायन क्लबचे अध्यक्ष राहुल शहा यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं.
संकल्प फाउंडेशन एनजीओ अध्यक्ष भीमा बस्तवाडे बोलताना म्हणाले की, झाडे असेल तर परिसरमध्ये शुद्ध वातावरण निर्माण होतं. झाडांची कमतरता असल्याने अशुद्ध वातावरण निर्माण झालं आहे. झाडे लावणं गरजेचं आहे. शेतकरी बांधव आपल्या शेतामधील बांधावर फक्त फळ देणारी झाडे लावतात, अन्यथा पिकावर परिणाम होतो म्हणून काढून टाकतात. माझं मत आहे तसे करू नका. त्या झाडांमुळे शुद्ध वातावरण मिळतं, ऑक्सिजन मिळतो. म्हणून झाडे लावा, झाडे जगवा. आज मितीला ही काळाची गरज आहे. यावेळी उगार खुर्द नगर परिषद अधिकारी MN Nadaf, Ugar Lions क्लबचे अध्यक्ष राहुल शाह, संकल्प फाउंडेशनचे संतोष निंबाळकर यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी उगार लायन्स क्लबचे सचिन पोद्दार, तलाटी कनकनावर, वल्लभ कागे, संकल्प फाउंडेशन एनजीओ उपाध्यक्ष योगेश कुंभार, खजिनदार विनायक कांबळे, उमेश सनदी, शेखर थोरुसे, रामा भोसले, संकल्प फाउंडेशनचे सदस्य, उगार खुर्द नगर परिषदेचे अधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी उगार खुर्दहून प्रभाकर गोंधळी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.